ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी, माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त ठाणे महानगरपालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे स्वच्छ भारत दिवस 2024 स्वच्छता ही सेवा या अभियानामध्ये स्वच्छ भारत दिवस 2024 साजरा करण्यात आला. या सोहळ्यात राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त ठाणे महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अभियानातील विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ, सफाई कर्मचाऱ्यांचं कौतुक देखील करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक एकनाथ भोईर, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर तसेच महापालिका अधिकारी, कर्मचारी व नागरिक उपस्थित होते.
त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. याबरोबरच आपण स्वच्छ cyclothon team wheels and barrels यांच्या वतीने आयोजित केली होती. त्याचे चिराग शहा, शालिनी राठोड आणि सवप्रीत नारू. स्वच्छतेच्या निमित्तानं आपण शाळा आणि महाविद्यालयांचं, ज्यांनी आपण ठाणे रेल्वे स्टेशनचा परिसर स्वच्छ करण्यामध्ये त्यांनी स्वयंसेवक म्हणून काम केलं होतं, ते ज्ञानसाधना हायस्कूल नागपाडा प्रभाग समितीमधून सुजाता प्रभाकर कांबळे हा सन्मान स्वीकारत आहेत. उथळसर प्रभाग समिती, मनीषा
मॅडम, मॅडम, इकडे. इकडे बघा, इकडे बघा. हो मॅडम, ताई, इकडे बघा ताई.
चॅम्पियन्स आहेत गुरुमाया इटिकला. कळवा प्रभाग समितीतले स्वच्छता चॅम्पियन्स ठरले जामुनी मरियप्पा नंदे. वीर साहेब यांचं या स्वच्छता दिवसाच्या कार्यक्रमामध्ये स्वागतही करावं. स्वच्छता पंधरवड्यामध्ये जनसहभागाच्या दृष्टिकोनातून विविध शाळांमधून आम्ही काही स्पर्धा आयोजित केल्या होत्या. मग निबंध स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, कचराचा जिथे प्रश्न असतो तिथे टाका उचलून कलात्मक.
इकडे बघा सर.
यानंतर आणखी एक शाळा या सन्मान या पाठोपाठ श्री दुर्गा
सर.
स्वच्छ भारत अभियान 2 ऑक्टोबर 2014ला या अभियानाची सुरुवात माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या प्रेरणेतून झाली आहे आणि आता 10 वर्ष या अभियानाला पूर्ण झाले आहेत. या अभियानाचा एक भाग म्हणून स्वच्छता पंधरवडा साजरा करतो. स्वच्छता ही सेवा माननीय पंतप्रधानांच्या जन्मदिवसापासून तर महात्मा गांधींच्या जन्मदिवसापर्यंत हा पंधरवडा आपण साजरा करत असतो आणि या 15 दिवसामध्ये महानगरपालिकेने स्वच्छताविषयक विविध उपक्रम केलेले आहेत आणि या उपक्रमामध्ये आमचे कर्मचारीच नाही तर नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनीच सहभाग घेतला आहे. ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.